केंद्रित करतात की बापू यांनी लेखन सुद्धा उत्तम प्रकारचं केलेलं आहे. त्यांनी लोकशाहीचे क्षितिज म्हणून जे पुस्तक लिहिलं त्याच्या प्रकरणाची नावं फक्त मी वाचून दाखवतो तरी तुमच्या लक्षात येईल की एका प्रकरणाचं नाव आहे भारतीय लोकशाही, जे बापू घटनादत्त लोकशाहीवरती विचार करत होते. दुसऱ्या प्रकरणाचं नाव आहे धर्मातीत राज्यच का, म्हणजे धर्मनिरपेक्षतेच्या मुद्द्यावरती त्यांनी विचार केला. तिसऱ्या प्रकरणाचं नाव आहे भारतीय समाजवाद. पुढच्या प्रकरणाचं नाव आहे भारताची लोकसंख्या आणि आर्थिक विकास. त्या पुढच्या प्रकरणाचं नाव आहे स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास. आणि पुढच्या प्रकरणाचं नाव आहे समाजवादी पक्ष एक आढावा. म्हणजे बापूंच्या डोक्यामध्ये जे आर्थिक परिवर्तनाचे विचार चालू आहेत ते मांडताना ह्या पुस्तकातला ठळक थीम काय, म्हणजे आशय काय, की कुठल्याही गोष्टीमध्ये काय आहे. म्हणजे मी तर गमतीनं असं म्हणतो, तुम्हाला जे म्हणायचं आहे ते जर तुम्हाला एक दोन वाक्यात सांगता येत नसेल किंवा तुम्हाला जे म्हणायचं आहे ते पाच सहा वर्षाच्या मुलाला कळत नसेल, समजा पाच सहा वर्षाच्या मुलाला आपण जे सांगतोय ते कळत नसेल तर शहाण्या माणसांना आयुष्यात भाषण करू नये. म्हणजे त्याच्यासहित सगळ्यांना कळवणं हे आपल्या पराक्रमाचा भाग असतो. तेव्हा या पुस्तकाचं थीम काय आहे, तर त्या काळामधला मतदार वर्ग जो आहे तो राजकीय दृष्ट्या जागृत आणि साक्षर व्हावा, म्हणजे ज्याला आपण राज्यशास्त्राच्या परिभाषेमध्ये पॉलिटिकल लिटरसी म्हणतो, अशा प्रकारची राजकीय साक्षरता व्हावी हा पुस्तकाचा आशय आहे. जपान आणि अमेरिकेच्या दौऱ्यावरनं, इंग्लंडच्या दौऱ्यावरनं आल्यानंतर बापूंनी आधुनिक जपान नावाचं आणखी एक पुस्तक लिहिलं. हे पुस्तक म्हणजे विकास कल्पनांचं शब्दबद्ध अशा प्रकारचं रूप आहे. साहित्यिकांशी बापूंचा जवळचा संबंध होता. सरोजिनी बाबांच्या समाज शिक्षण माला या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी बापू उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाचे लोकराज्य हे जे नियतकालिक आहे त्यात ते नेहमी लिहायचे. सुरुवातीला त्यांनी विवेक न्यूज नावाचं साप्ताहिक पण चालवलं होतं. काँग्रेसचं नियतकालिक त्यांनी सुरू केलं होतं, हे तुम्हाला आधीच सांगितलं. आणि खास करून आपल्या सांगलीचे वसंत विष्णू पाटील म्हणून आहेत, त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्यात बापूंच्या निधनानंतर त्या काळातल्या सगळ्या वर्तमानपत्रांनी लिहिलेले आग्रह त्यात आहेत आणि ते सगळे आग्रह मी बारकाईने वाचले तर ते प्रत्येक दैनिकाच्या संपादकानं की आमच्या वर्तमानपत्राला बापूंनी कशा प्रकारे मदत केली हे सातत्यानं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे बापूंच्या चौसष्ट वर्षाचा निष्कर्ष काय, तर बापूंनी ग्रामीण लोकबळ कार्यान्वित केलं, कार्यकर्त्यांचा उत्तम संच निर्माण केला. म्हणजे असं असं म्हटलं जायचं की मंत्रालयामध्ये बापूंची केबिन कुठली, तर ज्या समोर समोर लोकांची गर्दी आहे ते बापूंचं केबिन. बापू हे लोकांची मन जिंकणारे लोकनेते होते. वावा तालुक्यात त्यांनी संस्थात्मक लोकजीवन निर्माण केलं. यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादा यांच्या बरोबरीनं महाराष्ट्रामध्ये, कारण सांगलीच्या कारखान्याच्या सुद्धा प्रवर्तक मंडळामध्ये बापू होते. त्यामुळे संस्थात्मक कृषी औद्योगिक समाजक्रांतीचे आपण दादा चव्हाणांना शिल्पकार म्हणतो, त्यांच्या बरोबरीनं या ठिकाणी बापूंचं देखील योगदान आहे आणि त्यांचं राजकारण हे सुसंस्कृत होतं. त्याला एक शैक्षणिक आणि सांस्कृतिक अशा प्रकारचं अधिष्ठान होतं. त्यांनी सातत्यानं राजकारण आणि रचनात्मक कार्याची सांगड घातली आणि मुख्य म्हणजे पदयात्रा असतील, बैठका असतील, मेळावा असेल, ह्या सगळ्या ठिकाणी सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी लोकांचा सहभाग वाढवला. ते वाळवा तालुक्यामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचे संघटक होते. म्हणजे फॉर्मल रूप बघायला गेली तर ते तासगावला शिक्षक होते, ते वकील होते, ते राजकारणी होते, ते लेखक होते. ते विधायक कार्यकर्त्यांचं एक मोह त्यांनी निर्माण केलं आणि संस्थात्मक लोकजीवनाचं पददर्शी काम ही बापूंची राज्याला ओळख आहे. ते फुले शाहू आंबेडकरांच्या विचार परंपरेतील लोकनेते आणि लोकशिक्षक होते आणि आपल्या तालुक्याची खास करून आक्रमक मानसिकता बदलून विधायक प्रवृत्ती निर्माण करणारे वाळवा तालुका ही एक विकासाची प्रयोगशाळा त्यांनी बनवली आहे. ते खूप साधे होते, म्हणजे धोतर, शर्ट, टोपी, जॅकेटवरती एखादं टोपीचा विशिष्ट प्रकारचा कोन आणि मंत्रिपद गेल्यानंतर ते महाराष्ट्रभर एस टीने प्रवास करायचे. माझी आपल्याला सगळ्यांना अशी कळकळीची विनंती आहे की आपण शिक्षक मंडळी ही समाजातल्या चांगल्या विचारांचे राजदूत म्हणून वावरलं पाहिजे. कारण मागाशी मी सांगितलं की जगातला कुठलाही समाज त्या समाजातल्या शिक्षकांच्या पेक्षा जास्त उंची गाठू शकत नाही. त्यामुळे आता बापूंच्या वरती जे प्रिंट मटेरियल साहित्य उपलब्ध आहे त्याचा मी उल्लेख करतो आणि त्याचाच आधार माझ्या आजच्या विवेचनाला प्रामुख्याने मी घेतलेला आहे. आता मला तुम्ही पुस्तक दिलं मधुकर भावेंचं बापू नावाचं, त्यानंतर दीपा देशपांडे.